SWING trading आणि इंट्राडे साठी स्टॉक शोधायचे मित्रांनो टेन्शनच नको. आज आपण अशा पद्धतीने स्टॉक आयडेंटिफाय करणार आहे, त्याने तुम्हाला हायर रिटर्न मिळणार आहे. त्यामध्ये आपण आज अल्फा आणि बेटाचा यूज करणार आहे. चला तर मग ते कसा यूज करायचा आणि त्यापासून कशा प्रकारे आपण चांगले स्टॉक आयडेंटिफाय करू शकतो ते पाहूयात. मी आपला कपिल आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, गुगलला इथे तिकीट टॅप आपल्याला टाईप करायचं आहे, त्यानंतर ती वेबसाईट पण ओपन होईल, पण तुम्हाला खाली एक शॉर्टकट पण पाहायला मिळतोय इंडियन स्टॉक स्कॅनर. तर त्यावर पण तुम्ही कधी क्लिक केलं तर मित्रांनो आपण शॉर्टकटने डायरेक्ट त्या स्कॅनरवर येऊन जातोय, त्यामुळे तुम्ही ही पण एक प्रोसेसने स्कॅनरवर येऊ शकतात. मित्रांनो, इथे स्कॅनरवर आल्यानंतर आपल्याला या प्रकारची विंडो ओपन होते. इथे तुम्ही वरती पाहू शकता चार हजार पेक्षा प्लस स्टॉक आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता मी जी स्टार्टिंगला तुम्हाला दोन पद्धती सांगितल्या त्याचा फायदा आपल्याला कसा आहे, नेमकं त्यांचं महत्त्व काय हे आता आपण पाहणार आहे. पण सर्वात प्रथम आपल्याला स्टॉक युनिव्हर्स स्कॅन मध्ये जायचं नाहीये, त्यानंतर सेक्टरमध्ये आपल्याला जायचं नाहीये, मार्केट कॅपमध्ये आपल्याला लार्ज कॅपवर क्लिक करायचं आहे की आपल्याला मोठ्याच कंपन्या हव्या आणि क्लोजिंग प्राइस सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी नको म्हणून आपण तिला रिमूव्ह केलंय. आपल्याला पीई रेशो सुद्धा या ठिकाणी नको म्हणून आपणही त्यालाही रिमूव्ह केलेलं आहे. आता आपण आपलं पहिलं फिल्टर लावणार आहे मित्रांनो. या ठिकाणी फिल्टर लावण्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे तुम्ही खाली पाहिलं तर इथे तुम्हाला ऍड फिल्टर म्हणून येतं, त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर या प्रकारची एक लिस्ट ओपन होते आणि ती लिस्ट ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला या सर्चमध्ये मित्रांनो अल्फा टाकायचं आहे आणि इथे आल्यानंतर त्याला क्लिक केलं, इथे तुमचं ते फिल्टर आलेलं आहे मित्रांनो. आता नेमकं अल्फा काय करतं ते जाणून घेऊयात. मित्रांनो, अल्फा म्हणजे काय, तर अल्फामध्ये जे स्टॉक येणार आहेत तर त्या स्टॉकने मार्केटला किती प्रमाणात बीट केलेलं आहे, बीट केलंय म्हणजे मार्केटपेक्षा किती प्रमाणात चांगला रिटर्न दिलाय. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आपण ट्रेड का बरं करतो? तुम्ही पाहिलं असेल मोठमोठे म्युच्युअल फंड असतात, फंड रेस करणारे असतात, त्यांचं टार्गेट काय असतं की ते मार्केटला बीट कसे करणार आहे, म्हणजे मार्केट जितका आउट परफॉर्मन्स देणार आहे त्याच्यापेक्षा जास्ती आउट परफॉर्मन्स ते त्यामधनं कसं काय काढू शकतात. आता एक उदाहरण पाहूयात, कधी मार्केटने दहा पर्सेंट रिटर्न दिलेलं आहे एका कालावधीसाठी, तर आपला गोल काय हवा की त्या दहा पर्सेंटच्या पेक्षा मला जास्ती रिटर्न कसं काय मी मिळवू शकतो. आता अल्फा आपल्याला काय सांगतो, आपला स्टॉक आहे तो मार्केटला किती पर्सेंटने बीट करणार आहे, नाहीतर मार्केट आपल्याला किती पर्सेंटने बीट करते. कधी अल्फा निगेटिव्ह असला म्हणजे मार्केटचा आउट परफॉर्मन्स आहे आपल्या स्टॉकने त्या प्रमाणात आउट परफॉर्मन्स केला नाही. अल्फा कधी पॉझिटिव्ह असला तर मार्केटपेक्षा आपल्या स्टॉकने हा चांगला परफॉर्मन्स केलेला आहे. एक उदाहरण घेऊ की निफ्टीने कधी मागच्या वर्षामध्ये दहा पर्सेंट रिटर्न दिलेला आहे आणि आपण जो स्टॉक केलेला आहे त्याने थर्टी पर्सेंट दिलेला आहे, तर मग आता आपला अल्फा किती झाला मित्रांनो, ट्वेंटी पर्सेंट प्लस, कारण आपण निफ्टीला ट्वेंटी पर्सेंटने बीट केलेला आहे. तर याप्रमाणे मित्रांनो अल्फा काम करत असतं. आता दुसरं आपल्याला इथे फिल्टर लावायचं आहे बीटा, त्यासाठी परत आपण ऍड फिल्टरला क्लिक केलं मित्रांनो आणि इथे आता अल्फाच्या ठिकाणी आपण बीटाला सिलेक्ट केलं आणि इथे ते पण आलं. आता बीटा नेमकं कसं काम करतं ते जाणून घेऊया. आता तुम्हाला माहिती, मार्केटमध्ये वोलालिटी असते, मार्केट खाली वर जात असतं, त्याच प्रमाणात स्टॉक सुद्धा आपल्याला स्पाइक होताना दिसतात, कधी एकदम खाली येतात, कधी एकदम वर येतात. आपण याला वोलालिटी म्हणतो मित्रांनो. मग आता ती मोमेंटम असते मित्रांनो अप आणि डाऊनची, त्याला कोण मेजर करतं की किती पर्सेंट खाली आला, किती पर्सेंट वर गेला, तर त्याला मेजर करतं बेटा. नवीन कधी असणार तर तुम्हाला एकदम सिंपल भाषेमध्ये सांगतो, जितका जास्त बीटा असेल ना तितका तो स्टॉक रिस्की आहे. कधी आपण एक रेंज आयडेंटिफाय केली, एक्झाम्पल म्हणून पाहतोय मित्रांनो की एक ते चारची आहे, तर आपल्याला कोणता स्टॉक घ्यायचा आहे की तो झिरो ते एकच्या दरम्यान असेल. तो चारच्या दरम्यान असलेला स्टॉक आपण घेऊ नाही शकत, त्याच्यामध्ये व्होलालिटी आपल्याला खूप जास्ती पाहायला मिळेल, म्हणून आपण झिरो ते एकच्या जवळपास असलेला बेटा इथे घ्यायला हवा. मग आता याचा फायदा काय आहे, कधी मार्केट एक पर्सेंट पडला तर माझा स्टॉक
त्या एक पर्सेंटपेक्षा कमी पडायला हवा.
तुम्ही आता दोन कंडिशन व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, आपण ज्याही लावलेल्या आहे त्या अल्फामध्ये काय केलेलं आहे, मार्केट कधी वरती जाणार आहे तर माझा स्टॉक मार्केटला आउट परफॉर्मन्स करणार हवा, म्हणजे मार्केट दहा पर्सेंट चालेल तर माझ्या स्टॉक मला तीस पर्सेंटचा रिटर्न द्यायला हवा. पण याच्याच अपोजिट कधी मार्केटमध्ये काही निगेटिव्ह सिच्युएशन आले आणि मार्केट खाली पडायला लागलं तर मार्केट जेव्हा एक पर्सेंट पडेल तर माझा स्टॉक त्या एक पर्सेंटपेक्षा कमी पडायला हवा. म्हणजे आपण खालची साईड पण सिक्युअर करतोय आणि वरची अप साईडला आपण ब्रॉड करतोय, रिस्क लहान घेतोय आणि रिवॉर्ड आपण जास्त घेतोय. या स्वरूपाची आजची swing ट्रेडिंगची स्ट्रॅटर्जी मित्रांनो. तर तुम्हाला अल्फा आणि बेटा समजलं असेल. याच्या संदर्भात अजून माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो, मी इन डिटेल तुम्हाला सांगेल. आणि याच्या रिगार्डिंग एक ऑप्शन ट्रेडिंगचा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तोही जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर मित्रांनो आता अल्फामध्ये आपल्याला सेटिंग करायची आहे. अल्फा तुम्हाला इथे निगेटिव्ह दिसतोय स्टार्टिंगला, तर आपल्याला तर निगेटिव्ह नकोच आहे, तर आपण मिनिमम इथे ना फिफ्टीन लावून घेऊ, म्हणजे आपल्याला जेही स्टॉक हवे त्याने मार्केटला फिफ्टी पर्सेंटने आउट परफॉर्मन्स केलेला हवा. आता राहिला बीटाचा प्रश्न मित्रांनो, तो बीटा आपण काय करणार आहे, झिरो पासून वन पर्सेंटचा हवा आहे आपल्याला, म्हणजे आपण आपली रिस्क या ठिकाणी कमी करणार आहे. आणि तुम्ही पाहू शकतात की इथे फक्त आपल्याला आता तेरा स्टॉक पाहायला मिळाले, जिथे आपल्याला चार हजार प्लस स्टॉक पाहायला मिळत होते तिथे आपल्याला आता तेरा स्टॉक पाहायला मिळत आहे मित्रांनो. तुम्ही याला एक्सेलमध्ये पण इम्पोर्ट करू शकता आणि हे तुम्ही अनालिस करू शकता. आता हे जे स्टॉक आले याला आपल्याला चार्टवर जाऊन अनालिस करायचं आहे, लगेच पोझिशन बनवायची का नाही मित्रांनो. हे आपण स्टॉक आयडेंटिफाय केले. आता हिच्यामध्ये आपल्याला प्राइस ऍक्शन पाहिजे की प्राइस ऍक्शन कशा प्रकारे बनणार आहे. आणि इथे तुम्ही अल्फा आणि बीटा पाहू शकतात की यांनी निफ्टीला किती आउट परफॉर्मन्स केलेला आहे. वरती निफ्टीला आउट परफॉर्मन्स करण्यामध्ये I T C होता सोळा पर्सेंट प्लस होता, पण खाली जेव्हा जे मार्केट पडत होतं तेव्हा तो झिरो पॉईंट सिक्स्टी फोर म्हणजे एक पर्सेंटपेक्षा सुद्धा कमी पडलेला आहे. हेच मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मार्केट निगेटिव्ह झालं तर आपला स्टॉक हा जास्तीत जास्त खाली जायला नको, पण वरती जाईल तर वरच्या साईडला आपल्याला जास्ती मोमेंटम हवी. अशा प्रकारे तुम्ही हे फिल्टर यूज करू शकता. आणि मित्रांनो, थोडीशी रिस्क कधी तुम्हाला जास्ती घ्यावीशी वाटली की स्टॉकमध्ये व्होलॅटिलिटी जास्ती हवी तर ह्या बीटाला तुम्ही काय करू शकता की इथे वन पॉईंट फाईव्ह तुम्ही करू शकतात मित्रांनो. तर तुम्हाला इथे जास्ती स्टॉक आले की त्याच्यामध्ये व्होलॅटिलिटी ही तुम्हाला जास्ती प्रमाणात सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि कधी तुम्हाला इंट्राडेसाठी स्टॉक हवे मित्रांनो तर बीटा तर राहूच द्यायचं आहे तीन पर्सेंट, पण आपल्याला इथे अल्फाला रिमूव्ह करून द्यायचं आहे. अल्फाला रिमूव्ह केल्यानंतर इथे आपल्याला बीटाच्या बेसवर आपण इंट्राडेसाठी स्टॉक सिलेक्ट करू शकतो. मी तुम्हाला सांगितलं बीटा नेमकं काय काम करतो. व्होलॅटिलिटी म्हणजे स्टॉकमध्ये अप किंवा डाऊन मुवमेंट जास्त असेल आणि इंट्राडेसाठी आपल्याला मोमेंटमच हवी ना, ती अपला असो किंवा डाऊनला असो, पण मोमेंटम असलेला स्टॉक हवा. तर इथे तुम्हाला मोमेंटम असलेला स्टॉक इथे पाहायला मिळतात. यांना तुम्ही लिस्टवर लावलं, यामध्ये होणारी प्राइस ॲक्शनला तुम्ही अनालिस केलं तर तुम्हाला माहिती स्टॉप लॉस कसा राहतो आपला इंट्राडेसाठी. आपल्या इंट्राडेची जे स्टॉक सिलेक्शनची सिरीज आहे त्याच्यात इन डिटेल आपण सांगितलेलं आहे. प्लेलिस्ट आहे मित्रांनो प्रॉपर, ती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता की स्टॉप लॉस टार्गेट आपण कशा प्रकारे काढतो. तर यामध्ये तुम्ही इंट्राडेसाठी सुद्धा पोझिशन बनवू शकतात प्राइस ॲक्शनद्वारे. आणि प्राइस ॲक्शनची पण सेपरेट आपल्याकडे सिरीज आहे मित्रांनो, तीही तुम्ही चेक करू शकता की कोणतं पॅटर्न बनल्यानंतर आपल्याला रिस्क टू रिवॉर्ड कशा प्रमाणात मिळतो. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो म्हणून ह्या स्पेसिफिक व्हिडिओमध्ये आपण चार्ट लावत नाहीये. इथे मी तुम्हाला एक सिस्टीम दाखवलेली आहे की आपण swing ट्रेडिंगसाठी त्याचबरोबर इंट्राडेसाठी स्टॉक कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो. तर अशाच प्रकारची कधी सिरीज तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आणि डेलीच्या निफ्टी, बँक निफ्टीच्या इंट्राडेच्या लेवल्स हव्या असतील तर आपला Telegram चॅनलचा ग्रुप आहे, तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकता. सर्वात महत्त्वाचं, तिथे कोणताही कॉल आणि पुट दिला जात नाही, तिथे pure price action based trade सांगितला जातो, तर तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकतात मित्रांनो. अशाच प्रकारचं युनिक नॉलेजसाठी Marathi money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.